तुला असं वाटतं का की AI चित्रकारांना किंवा कलाकारांना बॅरियर आहे, की AI Overpower करू शकेल की नाही, हो की नाही?
शंभर टक्के करू शकेल, पण तो ती वेळ कधी येईल मला माहीत नाही, मात्र करू शकेल.
ओके.
आणि नुसतं कलेच्याच बाबतीत नाही, मला वाटते सगळ्या सगळ्या बाबतीत असं वाटतं की AI एक दिवस आपल्या, म्हणजे आत्ता आपण ए आयकडनं काम करून घेतोय, एक दिवस AI आपल्याकडनं काम करून घेईल.
हम्म. हां.
तर माझ्याच बाबतीत तुला सांगतो, मला जे मला पुढची फिल्म जी करायची आहे त्यात काही गोष्टी अशा आहेत की त्या जर मला करायच्या असत्या आत्ताच्या फॉर्म्युल्याप्रमाणे व्ही एफ एक्स आणि ह्या सगळ्या गोष्टी करून, तर शेकडो करोड खर्च झाले असते.
हां.
कारण त्या कल्पना पण तशाच होत्या, म्हणजे खूप ह्यूज आणि खूप वेगळ्या आहेत, निसर्गाला घेऊन, माणसांना घेऊन, त्याचा स्केल. मला आत्ता असं वाटतं की अरे मी ते ए आयच्या मदतीनं तर ते मी
भारी झालं.
खूप अजून खूपच भारी करू शकतो, मला किती ऑप्शन्स मिळतील.
मॅन्युअली करायला किती वेळ जाईल, पैसे पण जातील.
हां हां मग कोण पण आज आता असाच विचार करणार आहे की मला एखादी गोष्ट अशी करायला मॅन्युअल किंवा आत्ताच्या ट्रॅडिशनल पद्धतीनं करायला मला शंभर कोटी खर्च येतोय, आणि जर मला ए आयच्या मदतीनं ते दोन पाच कोटीतच होत असेल तर मी काय करेल?
लवकर. तर
हां, आणि हा हव्यासच एक दिवस मला संपवणार आहे.
पैसे वाचवेन. कसा?
म्हणलं ना तुला, एक दिवस ए I artificial intelligence एवढं एवढं पॉवरफुल असेल, एक दिवस तो आपल्यावर कमांड करेल.